नमस्कार सगळ्यांना. आज मस्तपैकी वातावरण झालंय बघा ढगाळ.
हाय, गुड इव्हनिंग सगळ्यासनी.
आलं आता एवढ्यात चालू केला होता व्हिडिओ तर या आलं खायला घेऊन इकडं. काय आणलंय?
काय असं?
काय?
काय असं सांग की, रोज खातेस तेच आहे.
काहीतरी असेल बेकरीतलं खायला. आता बोला तुम्ही, मग मी बसते आता निवांत. झालं तेवढंच.
काय खायला ते तरी बघ की.
बघू.
तर बघा मित्रांनो, काय खायला आणलंय म्या शोभाला दुपारच्या दुकानात येऊन बसते म्हणून स्पेशल खायला.
बघते आता. हो, एवढंच खायला असतं का काय?
व्हायचं आहे बे.
हा.
कसले बिस्किट आहे ते नवीन प्रकारचे बघा मस्तपैकी.
मस्तपैकी बिस्किट आणले ते.
जवळ नेऊन जाऊ.
जरा.
तरी बघा मस्त असे बिस्किट आहे ते.
हो.
कसे आहे ते बिस्किट? 70 रुपयाला 200 ग्राम अवघे येते. तरी 70 रुपयाचे 200 ग्राम बिस्किट आहे ते. मस्तच खायला लागते ते. आता एक एक खायचं आणि संध्याकाळी पण खायचं नाही. बरं ते जाऊन दे, उद्या कोंबड्या आणायच्या का? का संध्याकाळी आणायचे सांग, सांग लवकर. आणायचे का?
नाही आणायची. मला नाही आवडत.
राहून दे आता.
ही काय आणले माहितीये का? ही भाजीपाला कशाला आणलाय इतका?
आयुष्यपतच भाजीपाला किती घेऊन आली.
मगाशी एवढा भाजीपाला आणला या आणि मला म्हणते ती कोंबडी आणायची का? आणि ह्यो भाजीपाला काय करायचा? यांचं नेटलं असतं कोंबडी कोंबडी कोंबडी.
बघू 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 काय काय आणलंय ते.
मला नाही ती कोंबडी आवडत, ही भाजीपाला बरा वाटतो.
बघा भाजीपाला किती रुपयाचा असेल. बटाटो आहे, कांदे, लसूण आहे, गाजर आहे ते,
हा, मग हे असलंच बोलव खायला.
भोपळा, कोथमीर आहे, बरंच काय काय आणलंय. कोथमीर कशी वर करते बघ.
एवढं आणून म्हणते ती कोंबडी आणायची का? मग ह्यो काय भाजीपाला फेकून द्यायचा का?
काय ग, उद्या संडे रविवार आहे म्हटलं कोंबडी खावावी, झाली कॅन्सल.
हा. नाही आणायचं. आता गेल्या आठवड्यात आणली होती की, आणि आता लगेच.
8 दिवस होऊन गेले. खा बिस्किट खा, मी आणलेले माझ्या आवडीचं नाहीच कोंबडी आणायची म्हटलं तर नाही तर भाजीपाला घेऊन आले कधी पण.
आता जेवणार नाही तर बरं का कोंबडी नाही. <laughs> आहे का नाही?
आता फक्त व्हायचं तर जेवायचं, दोन दोन चपात्या रोज संध्याकाळी खायच्या.
हम्म.
आज संध्याकाळी दोन, उद्या संध्याकाळी दोन, नाही तर चिकन असतं म्हणजे आज संध्याकाळी तीन आणि उद्या संध्याकाळी तीन खाल्ले असते का?
मला कसं होतं, चिकन असलं म्हणजे मला जेवणच जात नाही. मला भाजीपाला असलं म्हणजे मस्तपैकी जेवण जात, आवडतं.
तर चला मित्रांनो, हे असंच चालायचं.
चिकन काय मला आवडत नाही काय.
तर कसं काय वाटला व्हिडिओ? आवडला तर लाईक करा. लाईक करत नाही ते नाही, तुझा व्हिडिओ आवडत नाही. तर आजचा बघूया, आम्ही स्पेशल दुकानात व्हिडिओ केला आहे, किती लाईक येते ते बघूया. तर ओके, सर्वांना शुभरात्री. आज काही चिकन नाही, आता भाजीपालाच आहे खायला. आता खायचं एक एक बिस्किट मस्तपैकी खायला टेस्टी आहे बघा, मस्तच आहे, खा. तर ओके, बाय.